Solapur महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे थोर नेते व भारताचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनानिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या पुतळ्यास व काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे थोर नेते, भारताचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस विभागीय अधिकारी इदाईत मुजावर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी कामगार कल्याण संपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, बाळासाहेब भोसले, साजिद शेख, राजू पवार, यल्लप्पा पुजारी, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.